ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
नायगावला सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णव्या जन्मोत्सवाचा इतिहास घडणार. सावित्रीबाईंच्या विचारांचा महासंग्राम. चलो नायगाव, चलो नायगाव, चलो नायगाव, चलो नायगाव. सावित्रीबाई फुले सम स्मारक उद्घाटनासाठी महाराष्ट्रभर जनजागृतीचा निर्धार. सोलापूर, दिनांक बावीस डिसेंबर. सोलापूर येथे बालाजी सरोवर हॉटेलमध्ये आज सकल माळी समाजातील सर्व संघटनांचे प्रमुख नेते, पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्त्यांची अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या ऐतिहासिक बैठकीचे अध्यक्षस्थान राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयकुमार मोरे जयकुमार गोरे साहेब यांनी भूषविले. या बैठकीत तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त त्यांच्या जन्मगाव नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे होणाऱ्या भव्य व ऐतिहासिक कार्यक्रमाबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली. नायगाव येथे दहा एकर जागेमध्ये महिला ट्रेनिंग सेंटर, शिक्षिका शिक्षक संकुल तसेच सावित्रीबाई फुले सृष्टी स्मारकाच्या भव्य उद्घाटनाचा सोहळा राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार असल्याची माहिती पालकमंत्र्यांनी दिली आहे. हा ऐतिहासिक क्षण गडचिरोलीपासून बांदापर्यंत, सिंधुदुर्गापासून विदर्भापर्यंत महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात पोहोचला पाहिजे. यासाठी O B C, S C, S T, अल्पसंख्याक समाजासह सर्व फुले प्रेमींनी, सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांनी व विचारवंतांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांनी केले. सोलापूर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर जनजागृती करून किमान दहा हजार फुलेप्रेमींना नायगाव येथे सकाळी दहा वाजेपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार या बैठकीत एकमकानं एकमतानं करण्यात आला आहे. प्रत्येक तालुक्यातून किमान दहा बसेस तसंच खाजगी वाहने, कार, जीपद्वारे फुलेप्रेमींना नायगावला घेऊन जाण्याचा ठराव करण्यात आला. पुढे बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब म्हणाले, संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी स तीर्थक्षेत्र अरण यांचा विकास, अरणला माळी समाज सावताप्रेमींचा दरवर्षी महामेळावा आयोजित करणे, महात्मा फुले वाडा स्मारकाचं विस्तारीकरण, खानवडी येथील महात्मा फुले कुलभूमी येथे भव्य स्मारक, महात्मा फुले यांची कुलभूमी कटगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील स्मारक विस्तारीकरण उभारणी ही कामे सर्व येत्या काही तीन ते चार वर्षात माझ्या कार्यकाळात पूर्ण करणारच, असा ठाम शब्द त्यांनी दिला. या बैठकीत अखिल भारतीय माळी महासंघ, महात्मा फुले समता परिषद यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी, प्रमुख नेते व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेची सांगता स्नेहभोजनानं करण्यात आली. राज्यव्यापी आवाहन. सत्यशोधक शंकरराव लिंगे. अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी महाराष्ट्रातील अखिल भारतीय माळी महासंघाचे सर्व नेते, कार्यकर्ते, सकल माळी समाज तसेच सर्व फुलेप्रेमींना जाहीर आवाहन केले आहे की सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णव्या जन्म उत्सवानिमित्त तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे. आपापल्या वाहनांवर पिवळे झेंडे, संघटनांचे फलक व चलो नायगाव पोस्टर्स लावून हा संदेश घराघरात पोहोचवावा. हा कार्यक्रम केवळ उद्घाटन नसून सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा राज्यव्यापी जागर आहे, असं त्यांनी स्पष्ट केलंय. जय ज्योती, जय क्रांती.